आसाममध्ये नामरूप इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा हजार कोटी रुपयांच्या अमोनिया युरिया खत प्रकल्पाचं भूमिपूजन, जनसभेलाही करणार संबोधित. दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताच्या निर्मितीत नागरी सेवांची गुणवत्ता ठरणार निर्णायक, उपराष्ट्रपती. हॅकर्सच्या घोस्ट पेअरिंग कॅम्पेनमुळे सरकारनं व्हॉट्सॲप युजर्सना दिला सावधगिरीचा इशारा. परिचित कॉन्टॅक्टकडून आलेल्या संशयास्पद लिंकवर क्लिक न करण्याची दिली सूचना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यपद्धतीबद्दल जगभरात कुतूहल असल्याचं सांगत सरसंघचालक मोहन भागवत यांनी कोलकात्याच्या कार्यक्रमात बोलताना संघाचा अनुभव घेण्याचं केलं आवाहन. राज्यातल्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू, कडक सुरक्षा व्यवस्था तैनात. दुबईत एकोणीस वर्षाखालच्या आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान आमने सामने. नाणेफेक जिंकून भारताची क्षेत्ररक्षणाची निवड, पाकिस्तानची स्थिती मजबूत. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, काश्मीरमध्ये हिमवृष्टीमुळे पर्यटकांचा उत्साह द्विगुणित, धुक्यामुळे विमान वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता, ए ए आयकडून प्रवाशांना सूचना जारी. नमस्कार.